जी आमदार पंडित पाटील यांनी भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत केला भाजपात पक्षप्रवेश माजी आमदार पंडित पाटील हे अनुभवी व विकासात्मक दृष्टी असलेले नेते आहेत ते पुन्हा विधानसभेत दिसले पाहिजेत अशी सर्वांची इच्छा असून यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी दिली शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते शेकाबचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाला सोडचिट्टी देऊन आज भाजपचं कमळ हाती घेतलं याचवेळी पंडित पाटील यांचे भाचे माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र आस्माद पाटील चित्रा पाटील सवाई पाटील यांनी माजी जिल्हा परिषद सभापती माजी जिल्हा परिषद सदस्य आजी माजी सरपंच उपसरपंच व तीनशे समर्थ कार्यकर्त्यांसह हो। शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्ष प्रवेश केलाय ठीक आहे शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि जयंत पाटील दिग्गज नेते पक्षाला असे धक्के बऱ्याच वेळा मिळाले पंडित शेठ हा फुल का टाइम काम करणार राजकारण करणारा व्यक्ती आहे मी बिझनेस सांभाळून राजकारण करत नाही मी आज गेली पाच सहा वर्ष मी सत्तेपासून दूर होतो तरी पण माझी एवढी लोकप्रियता ही झाकी आहे पिक्चर बाकी आहे मी कधीच कोणाला मी कालच मुलाखतीमध्ये सांगितलं होत शेतकरी कामगार पक्ष हा काय संपणारा नाही आमच्या बरोबर काय पक्षाला मानणारे सगळे लोक नाही आमच्या येण्याने जिल्ह्यामध्ये वातावरण बदले आणि मला निश्चित खात्री आहे मी विदाऊट इंजिन माझा डबा था। चालवत होता आता धारक साहेबांचा डबा आहे त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण यांचं इंजिन आहे त्याच्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल काही पत्रकारांनी विचारला पण तिथे इथे दिसला पाहिजे ते पक्ष ठरवेल लोक ठरवतील शेवटी लोकशाहीमध्ये लोकांना काय पाहिजे हा विचार करायला पाहिजे आम्ही शेतकरी कामगार पक्ष कैलासवासी दिबा पाटील दत्ता पाटील प्रभाकर पाटील मीनाक्षी पाटील हे अंतुळे साहेबांच्या विरुद्ध हो आमची ताकद होती पक्षाने वे वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या आघाड्या केल्या त्या आघाडीच्या माध्यमातून जे खासदार झाले त्यांनी रायगड जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना निसदाभूत केले आणि आज आमचे कार्यकर्ते आज पण आमच्याकडे हजारो कार्यकर्ते तुम्हाला येत्या काळात ते दिसत मी कुठल्या पक्षावरती टीका टिप्पणी करत नाही असे प्रसंग येत असतात पण आम्ही ज्या पक्षामध्ये गेलो त्या पक्षाचं आम्ही निष्ठानी काम करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचं चित्र स्पष्ट होईल पंडित शेठ आसपास पाटील सती धारप प्रशांत ठाकूर धैर्यशील धारा याची रायगड जिल्ह्यामध्ये काय ताकद आहे आणि रवींद्र चव्हाण यांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यातील तमाम लोक जी आमच्याबरोबर गावं होती जे सत्ताधारी लोक होते ते त्या गावाला विकासापासून वंचित ठेवत होत होते आज माझा मॅनिफेस्टो असा आहे की सर्व सामान्य जनतेचा विकास आणि जे रायगड जिल्ह्यामध्ये अपूर्ण प्रकल्प आहे अलिबाग तालुक्यामध्ये सांबरगुण धरण असेल त्याचबरोबर उमटे धरणाचा गाळ असेल अलिबाग वळखड रस्ता छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण असणार जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानी कारभार होतो पण आज तो रस्ता चार पदरीनी जोडलेला नाही भारतातील एकमेव जिल्हा असा आहे की तो चार पदरीनी जोडला नाही आली बघा पर्यटक येतात छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक येतात पण रस्त्याची अवस्था आहे त्याचबरोबर वरखडे हा रेल्वे मार्ग प्रवासी व्हायला पाहिजे याच्यासाठी अनेक खासदारांनी आश्वासित केलं पण त्याची कारवाई झाली नाही माझे सहकारी धैर्यशील दादा पाटील स्वतः खासदार आहेत मी त्या गोष्टीचा पण पाठपुळा करीन आणि खऱ्या अर्थाने मला जी संधी मिळालेली आहे त्या संधीच मी निश्चित सोनं करीन शेतकरी कामगार पक्षाबद्दल माझी काही टीका टिप्पणी का त्या पक्षाने मला परत संधी दिली जयंत पाटलांनी पण मला संधी दिली मिळालेला संधीचा फायदा श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेसाठी केला पत्रकार मित्रांनो मी सांगतो आमदार झाल्यानंतर त्यांच्या संपत्तीत वाढ होते मी आमदार होण्यापूर्वी धारक ना माहिती आहे मी शेट होतो पण आमदार झाल्यानंतर संपत्तीमध्ये घट होणारा भारतातील एकमेव आमदार हा पंडित शेठ आहे मी पाच वर्ष पाच वर्ष विधानसभेत होतो देवेंद्री फडणवीस पवन खुळेजी रवींद्र चव्हाण यांना विचारा पंडित शेठनी एकही पत्र स्वतःच्या स्वार्थासाठी दिलेलं नाही आणि मी फवाच्या विरुद्ध एवढ्या वर्ष काम केलं लोकांना प्रश्न रे पंडित शेट्टूचा वडिलांचा पक्ष काय सोडलं जरूर माझा पक्ष माझ्या वडिलांनी आईनी माझ्या बहिणींनी वाढवला हो पण पक्षाची ज्या पक्षासाठी मी काम केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी मी सत्तेची सत्तेपासून दूर झालो पण त्या कार्यकर्त्यांनी माझी किंमत ठेवली नाही आणि म्हणूनच ना मला आणि ज्या ज्या विरुद्ध मी लढाई केली त्या पक्षांनी माझं कौतुक केलं पंडित शेट्टू आमच्यामध्ये टीम मध्ये पाहिजेच जसे आयपीएलचे मॅचेस होतात त्याचा खेळाडूंचा लिलाव होतो पण माझा काय लिलाव झालेला नाही मी विदाऊट लिलाव हा या एवढी लागली पाटील असतील मोठे मोठे नेते आणि कार्यकर्त्यांची गळती लागली नेमकं काय कारण आहे आणि महाविकास आघाडीवरती तुझा रोज उपाय आता महाविकास आघाडीचे बत्तीस जागा आल्या आम्ही एक पण सीट मागितली नाही आम्ही धारक त्याचे साक्षीदार आहेत धैर्यशील पाटील साक्षीदार आहेत मी आदरणीय गीते साहेबांच्या टोकाला जाऊन काम केलं पण गीते साहेब पडल्यानंतर मी फोन लावला फोन पण उचलला नाही आणि ज्या सुनीलजी तटकरे यांच्या विरुद्ध मी काम केलं त्यांनी तत्काळ फोन उचलला महाविकास आघाडीतले बरेच नेते घेतल्याशिवाय रायगडचा खासदार कधी झालेला नाही आणि त्याची मेहनत आम्ही करतो शेवटी पाया आमचा आहे आम्ही मेहनत करतो शतप्रसिद्ध होईल की नाही हे तुम्हाला एका स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दे दे। दिसून देईल धन्यवाद तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे भाजप रायगडमध्ये आता मोठा पक्ष राहिला आणि भविष्यात तुम्ही मोठा सुद्धा करा परंतु दोन इतर पक्ष जे आहेत राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्यांच्यामध्ये वाद जो आहे तो आपल्याला पाहिजे म्हणतो पालकमंत्री पदावर तुम्ही तिसरा पक्ष आहात त्यामुळे समन्वय तीन पक्षाचा रायगडमध्ये कसा असा ठीक आहे माझी जबाबदारी नाही ते पक्ष नेतृत्वाची जबाबदारी आहे आणि रायगड जिल्हा तुम्हाला विचारला म्हणून मी सांगतो रायगड जिल्हा छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानीच ठिकाण आहे माझी अपेक्षा आहे बऱ्याच दिवस मी आता नव्यानी पक्षात गेलो पक्षाचे नेतृत्व तु मला श्री चव्हाण साहेबांनी सा सांगितलं पार्लमेंटरी बोट ठरवत असत हे युतीचं सरकार आहे पण मी कालच मुलाखतीमध्ये तो प्रश्न मांडला की रायगड जिल्हा महाराष्ट्र दि एक मे रोजी आहे ते एक मे रोज रोजी अधिकृत पालकमंत्री त्या खुर्चीत बसला पाहिजे त्यांनी झेंडा वंदन करायला पाहिजे डेलिबिजनचा पालकमंत्री असता कामा नाही त्याच्यामुळे तर त्या आघाडीचा निर्णय घेणं माझ्या हातात नाही मी आणि युतीमध्ये कुठल्या पक्षाने काय काम करायचं मी येताना मला वेळ झाला इथे चर्चा करताना मी त्याला पहिलंच क्लिअर केलंय कारण मला मानणारा बराचसा वर्ग हा दक्षिण मध्ये पूर आहे माझ्या वडिलांची बहिणीची अनेक कार्यकर्ते गेली अनेक वर्ष सत्ता नसल्यामुळे जी वंचित राहिले आहे त्यांना न्याय मिळेल आणि मी अगोदर सांगितलं मी पंडित शेठ आजपर्यंत स्वतंत्र होतो आता मला पक्षाचे नियम फॉलो करायला लागतील त्याच्यामुळे जे पक्ष काय निर्णय देईल पण मी निश्चित सांगतो भाजप आस्वाद पाटील पंडित शेठ पाटील बरेचसे जिल्हा परिषद मेंबर माझ्या बरोबर आले मी मी बऱ्याच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलेलं आहे त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये मला जोडणारी बहुसंख्य लोक येतील आणि तुमचं शतप्रसिद्ध नवीनच शब्द आहे मालक आहे मी डाव्या पक्षात काम केलेला माणूस आहे पण निश्चित मी दिलेला शब्द आणि तुमच्या माध्यमातून सांगतो की शेवटचा पक्ष मी आजच्यापर्यंत पक्ष प्रवेश कुठे केला नाही माझा जन्म एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी झालेला आहे माझा डीएनए हा काँग्रेसच्या विरोधात आहे शेतकरी कामगार पक्षाने वेगवेगळ्या पक्षाबरोबर आघाडी केली त्या आघाडीचा आघाडीच्या लोकांना झाला पण पक्षाचे हजारो कार्यकर्त्या लागले हजा म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला ठीक आहे धन्यवाद ज्या पद्धतीने रायस जिल्ह्यात पालन मुख्यमंत्री पदावरून शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये संघर्ष आहे आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये याचा काही परिणाम दिसून नये आता ते रवींद्र चव्हाण आणि धारप साहेब ठरवतील अशी आघाडी करायची आणि काय करायचं ते काय माझ्या ना हातात नाही पण बरश पण माझे मित्र आहेत आदिती पण माझी सारखी आहे कारण आम्ही तिला अध्यक्ष केलं होतं त्यांच्या वादात मी आता नुकतंच पाहुणा गेलोय त्याच्यामध्ये भाग घेणं मला काय उचित नाही पण माझी आपल्या माध्यमाद्वारे सरकारला मागणी आहे की रायगड जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानीचा जिल्हा आहे तर महाराष्ट्र दिनाच्या अगोदर काय कोणाला नाशिक कोणाला द्या ना रायगड कोणाला द्या कुठे बाहेरचा पालकमंत्री आणा कारण हा निर्णय व्हायला हो पाहिजे कारण रायगड जिल्ह्यातील बरेचसे पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाची बैठक अर्थमंत्र्याच्या दादर झाली हे लोकशाहीला घातक आहे कारण इतर आमदारांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे तसं होताना दिसत नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे जे प्रशासन आहे त्याचा ते गैरफायदा उठवतात मला निश्चित खात्री आहे कोण असेल तो करा आम्हाला काय फरक पडत नाही कोण पालकमंत्री आहे ना कोण काय फरक माझा मित्र आहे माझ्या बरोबर सभापती होते आणि माझे त्यांचे संबंध आहेत आदिती यांच्या यांच्याबरोबर आघाडी होती त्यांना अनुभव होता आता हे सगळे युतीतले तिघ नेते काय ठरवतील पण माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून की एक मे रोजच्या अगोदर ओरिजिनल पालकमंत्री करावा धन्यवाद